तर बऱ्याच मैत्रिणींना डिझाईनची बाही जी आहे ती अशा प्रकारे बनवायची इच्छा असते खूप जणींना, पण बनवताच येत नाही. तर आपल्या चॅनलवर मराठीमधून सविस्तर माहिती तुम्हाला या बाहीची डिझाईनची दिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जेणेकरून मी सर्व काही माहिती कशा प्रकारे बनवायची आहे, काय किती मीटर कपडा घ्यायचा आहे, काय ही सर्व तुम्हाला माहिती मी सांगितलेली आहे. पुढे व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा. चला व्हिडिओला सुरुवात करू. तर या पद्धतीची बाही तुम्हाला शिकायची असेल तर नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, इथे पाहू शकतात की आपल्याला डिझाईनची बाहीची डिझाईन बनवायची आहे. तर त्यासाठी काटापदराचा ब्लाऊज आहे. तर इथे मी अस्तरचा ब्लाऊज कट करून घेतलेला आहे, म्हणजे बाहीचं माप जे आहे ती लांब बाहीचं मी कट करून घेतलेलं आहे. तर बत्तीस साईजचं माप आहे हा. तर याला मी डिझाईन करणार आहे. तर जसं की आपण चुना पाडून डिझाईन बनवतात नवीन फॅशनमध्ये आता प्रत्येक महिला शिवत आहेत त्या पद्धतीने. तर इथे मी हा साधा म्हणजे साधी बाही जी असते तशी कट केलेली आहे. आता आपल्याला वरचा जो साडीचा कपडा आहे तो आपल्याला व्यवस्थित असा स्टिच करून घ्यायचा आहे आणि डिझाईन बनवायची आहे. काय डिझाईन बनवणार आहे ती तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडन ही अशी अपेक्षा करते, जेणेकरून ही डिझाईन जी आहे ती प्रत्येकीला आवडत असते. तर तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला अशा प्रकारे बनवून घेऊ शकतात. तर इथे पाहू शकतात हा मी साडीचा कपडा कट करून घेतलेला आहे. तर हा चार पदरी घेतलेला आहे. तर दहा इंचाचा घेतलेला आहे चार भाग, म्हणजे आपल्याला ही पूर्ण जी ह्याची लांबी जी आहे ती चाळीस चाळीसची पूर्ण लांबी घेतलेली आहे. आणि इथे मी काटाचा जो आहे तो काट जो आहे तो घेतलेला आहे. तर हे मी कट करून साईडला ठेवलेला आहे. पाच इंचाचा काट आहे आणि आपल्याला वरच्या साईडने अशा प्रकारे फ्रिल म्हणजे चुना जे आहे ती कशा प्रकारे मारायची आहे ती सांगणार आहे. तर लांबीला घेतलेला आहे मी सहा साडेसहा घेतलेला आहे, सात पण घेऊ शकतात तुम्ही. तर या पद्धतीने जर तुम्ही बाहीची डिझाईन बनवली तर तुम्हालाही येऊ शकते. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा म्हणजे आपल्याला व्यवस्थित समजन. तर हे पहा, मध्य करायचा आहे आपल्याला. हा जो दुसरा भाग आहे म्हणजे डबल फोल्ड केलेला आहे. डबल फोल्ड केल्याच्या नंतर तुम्हाला कात्रीच्या साहाय्याने इथे कट मारून घ्यायचा आहे आणि नंतर या साईडने हे कट मारून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला सेंटर जे आहे ती काढायला येत असतं. त्यासाठी सेंटर काढल्याच्या नंतर काय करायचं आहे, सेंटरपासून आपल्याला दोन इंचाचं इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. जसं की मी इथे केलेलं दिसत असेल तुम्हाला. तर इथून आपल्याला या मध्यापासून दोन इंचावर मार्किंग करायचे आहे एक, दुसरी दोन इंचावर मार्किंग करायची आहे दोन, तिसरी करायची आहे आणि चौथी, म्हणजे चार इकडून इकडच्या साईडने करायचे आहे, चार इकडच्या साईडने करायचे आहेत. तर आता ही कशा प्रकारे करायचे आहेत, चुना जे आहे ती कशा मारायचे आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. आता हा जो भाग आहे, हा पॉईंट जो आहे तो आपल्याला इथून इथे घ्यायचा आहे, पाहू शकतात इथे. नंतर हा दुसरा भाग आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे याच्यावरच. नंतर हा तिसरा जो आहे तोही आपल्याला इथे घ्यायचा आहे याच्यावरच. आणि हा चौथा जो आहे तोही आपल्याला असा इथे घ्यायचा आहे. पाहू शकतात अशा प्रकारे आपण एकावर एक ही चार भाग जे आहेत ती घेतलेले आहेत. नंतर इकडचाही आपल्याला तसाच घ्यायचा आहे. आता याच्यावरती घ्यायचे आहेत, तर व्यवस्थित असं पाहू शकतात. तर अशा प्रकारे इकडच्या साईडचेही आपल्याला असे घ्यायचे आहेत. तर हे पहा अशा प्रकारे हे घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे की आता आपल्याला इथे तुमच्याकडं टाचन पिन असेल, म्हणजे ही जी बॉल पिन असतात हे पाहू शकतात, या पिना जर असतील तर इथे अगोदर तुम्ही पिनही लावून घेऊ शकतात आणि इथे शिलाईही मारून घेऊ शकतात. म्हणजे आपल्याला आता इथं डायरेक्ट शिलाई मारणार आहे. तुमच्याकडं तुमच्याकडून कपडा हलला तर तुम्हाला पिन लावून घ्यायचे आहे. आता इथे मी हळूच शिलाई मारून घेते. इथून स्टार्टिंग करणार आहे, आहे असा ठेवणार आहे आणि इथे शिलाई मारून घेणार आहे. हे पहा इथं शिलाई मारून घेतलेले आहे. आता आपल्याला हा दुसरा जो भाग आहे तो असा घ्यायचा आहे आणि जिथे आपली ही चून झालेली आहे तिथून तुम्हाला असा व्यवस्थित अशी घडी मारून घ्यायची आहे. पाहू शकता या पद्धतीने. हे पहा अशा प्रकारे अशी टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. आता ही दुसरी जी साईड आहे तीही आपल्याला अशा प्रकारे चुना जे आहे ती मारून घ्यायची आहे. हाताच्या साहाय्याने अगोदर आपल्याला अशा व्यवस्थित अशा प्लेटा मारून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. इथून टीप मारून घेते. आता आपल्याला ही जी पुढचा जो काटा आहे तो जोडून घ्यायचा आहे आणि पलटवून घ्यायचा आहे वरच्या साईडने.
तर हे अशा प्रकारे आता शिलाई मारून घेतलेले आहे. आता आपल्याला ही जी बाहीचा आकार आहे हे पहा, अशा प्रकारे जो आकार आहे तो तो आपल्याला आहे अशी शिलाई मारून घ्यायची आहे उलट बाजूकडून. आता इथून आपण हे राहिलेले जे कपडे आहेत ती कट करून घ्यायचे आहेत एक्स्ट्राचे. तर हे पाहू शकतात अशा प्रकारे ही फ्रिल तयार झा म्हणजे चुनाची बाही जी आहे ती तयार झालेली आहे. इथे आता लेस बसून घेणार आहे आणि वरच्या साईडला म्हणजे इथे आपल्याला गुंडी बसून घ्यायची आहे. तर हे पाहू शकतात अशा प्रकारे मी इथे दोन गुंड्या लावणार आहे, अशा बनवून घेतलेल्या आहेत या कपड्याच्या. आणि ही ते आहे ती अशी ब्रॉडमध्ये लेस लावून घेणार आहे.
तर हे पाहू शकतात, अशा प्रकारे ब्रॉडमध्ये मी लेस लावून घेतलेले आहे. आणि इथे आपण आता इथे ह्या दोन गुंड्या ज्या आहेत ती जॉईंट करून घ्यायच्या आहेत सुई सुईने. तर मी ही सुईने शिवून घेते दोन गुंड्या. तर हे पहा, अशा प्रकारे आपली बाही तयार झालेली आहे. तर खूप सुंदर अशी बाहीची डिझाईन तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली का नक्की कमेंटद्वारे सांगू शकता. तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला अशा प्रकारे बनवून घेऊ शकतात. तर चला तर मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.